तर आज दीनानाथच्या बाहेर Sharad Pawar गटाचं आंदोलन सुरू आहे. प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन झालंय. आंदोलकांनी रुग्णालयाच्या नावाने चिल्लर फेकली आहे. तर काल देखील शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. शिवसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळते, मिळाले होते. यावेळी देखील चिल्लर फेकण्यात आली होती. आज देखील अशाच प्रकारचं आंदोलन हे Sharad Pawar गटाकडून करण्यात येत आहे आणि यावेळेला देखील रुग्णालयावरती चिल्लर फेकण्यात आलेली आहे.
सात महिन्याची नका या ठिकाणी गरोदर असताना सुद्धा त्या हॉस्पिटलनी पैशाशिवाय आम्ही तुम्हाला दाखल करून घेणार नाही अशा प्रकारची मागणी केल्यामुळं त्या महिलेला मृत्यूला सामोरं जावं लागलंय. त्याच्यामुळं या हॉस्पिटलचे ट्रस्टी मंगेशकर कुटुंबीय असतील, त्याचबरोबर डॉक्टर घैसास, कांगणे मॅडम आणि गोसावी मॅडमवर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही मागणी आमची आहे. त्याचबरोबर याच टका हॉस्पिटलला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय Sharad Pawar साहेबांनी पुणेकरांच्या भल्यासाठी जी सहा एकर जमीन मोफत दिलेली ती जमीन शासनाने परत घ्यावी ही आमची मागणी आहे. त्याचं कारण आहे की मंगेशकर कुटुंब आता इथं सेवा करते तर धंदा करते, धंदा करणाऱ्यांना जमीन दिली नाही गेली पाहिजे हा आमचं म्हणणं आहे.